सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
पेठ तालुक्यातील दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना पाहुची बारी आंबे हनुमान नगर व दाबदरी येथील शाळेला जलकुंभ लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमान नगर येथे ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्या विशेष सहकार्याने तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभाच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम करण्यात आला. या सोहळ्यास संस्थेच्या अध्यक्षा माननीय श्रीमती पौर्णिमा आठवले मॅडम यांनी स्वतः उपस्थित राहून शाळेस जलकुंभाचे लोकार्पण केले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण शाळेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी ग्रीन केअर संस्थेचे सहकारी तसेच सत्य समाचार मराठी न्यूजचे संपादक असलम रंगरेज ही उपस्थित होते. शाळेस जलकुंभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणारे माननीय श्री धर्मराज मोरे सर यांची उपस्थिती विशेष ठरली. त्यांच्या अथक पाठपुराव्यामुळेच शाळेला ही सुविधा उपलब्ध झाली असल्याबद्दल शिक्षकवर्ग व पालकांनी त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. लोकार्पण समारंभास सरपंच पद्माकर गायकवाड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकर भोये, सदस्य विष्णू महाले, धनराज महाले, आबादास महाले, कृष्णा भोये, वैभव खंबाईत, भरत मौळे यांच्यासह मुख्याध्यापक जयराम कुंभार सर व वर्ग शिक्षक दिलीप खंबाईत सर सह विविध मान्यवर उपस्थिती होते. या कामी मुख्याध्यापक जयराम कुंभार सर हनुमान नगर यांचे सहकार्य लाभले. गावातील पालकवर्ग, शाळेचे शिक्षक व शालेय समिती सदस्य या सर्वांनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. जलकुंभाचे लोकार्पण झाल्यानंतर माननीय पौर्णिमा आठवले मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्साह बघून शाळेच्या पुढील विकासासाठी तसेच आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासनही यावेळी दिले. ग्रीन केअर संस्थेच्या सामाजिक बांधिलकीची आणि ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधांबाबतच्या संवेदनशीलतेची ही कृती अत्यंत कौतुकास्पद आहे. या नवीन तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता निश्चित होणार असून शाळेचे दैनंदिन व्यवहार अधिक सुलभ आणि सुव्यवस्थित होतील. ही सुविधा शाळेच्या आरोग्य आणि स्वच्छता अभियानास मोठी चालना देणारी ठरणार आहे. शेवटी कार्यक्रमाचे नियोजन व समन्वय सिद्धीस नेल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षकवर्ग व पालकांचे कौतुक करण्यात आले. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करणाऱ्या ग्रीन केअर संस्था नाशिकच्या सर्व सदस्यांचे शाळा परिवारातर्फे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, हनुमाननगर.
चला, आपल्या आपल्या हाऊसमध्ये चला तुम्ही. मुलांचा ग्रुप फोटो घेऊ का? हां.
चार झाडं लावलेत आहे.
अध्यक्षा ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्यातर्फे आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी खास पिण्याच्या पाण्याची टाकी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपण आपल्या शाळेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अ, पहिले स्वागत करतो. सगळ्यांनी तीन टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. क्लॅप्स गो.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.